प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा चौसष्टवा महापरिनिर्वाण दिवस आहे आणि त्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी वंदन करण्यासाठी संपूर्ण आठवले गटाचे रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी जमलो आहोत. हा दिवस अत्यंत दुःखांचा आहे दुःखाचा आहे आणि दलितांच्या या देशाच्या विकसित कल्याणकारी या सर्व बाबींना या ठिकाणी ब्रेक लागलेला आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करतोय. हा दिवस दुःखांचा, अत्यंत दुःखांचा आहे. आमच्या घरात आमच्या आई वारले असेल, आमच्या वडील वारले असतील, आमच्या घरात कोणीही वारले असेल, त्याचं आम्हाला एवढं दुःख नाही आहे. तेवढं दुःख हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्यातून गेलेले आहेत याचं मोठं आम्हाला दुःख आहे. आणि नेहमीच जोपर्यंत जिवंत मी मी राहणार आहे किंवा आमच्या समाजातला प्रत्येक राहणार आहे तोपर्यंत ते एका गोष्टीची आमच्यात खंत राहणार आहे आणि कमी कमतरता आम्हाला नेहमीच जगताना हे आठवत जाणार आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आज या ठिकाणी सरपंच संकल्पना केलेली आहे का आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेल्या मार्गावर आपल्याला खंबीरपणे चालायचं आहे, स्वार्थ बाजूला ठेवायचे आहे, निस्वार्थपणे काम काम करायचं आहे आणि मीपणा देखील बाजूला ठेवायचा आहे. अशा दृष्टिकोनातून आम्ही या संकल्प केलेला आहे. आणि यापुढे आम्ही आता सामाजिक सामाजिक चळवळमध्ये आणि राजकीय चळवळमध्ये समाजाच्या हितासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी आम्ही सतत या ठिकाणी लढत राहणार आहे, त्यांना न्याय मिळवण्यासाठी लढणार राहणार आहे. जोपर्यंत आम्ही जिवंत आहे तोपर्यंत आम्हाला बाबासाहेबांचा उपकाराची आमच्यावर ओझा आहे ती आम्ही तेवढी ते कमी करू शकत नाही, पण एक दोन टक्का देखील आम्ही कमी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. आणि परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी या ठिकाणी प्रणाम करतो आणि आणि संध्याकाळी आपला जाहीर करतो, संध्याकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंड तिथे मेणबत्त्या मशाल लावून त्या ठिकाणी बौद्धवंदना घेण्यात आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदना वंदन करण्यात येणार आहे. तरी सर्व मीडियाच्या लोकांनी आणि सर्व समाज बांधवांनी त्या ठिकाणी उपस्थित करावे असे मी रिपब्लिकन पक्षाच्या जिल्हाध्यक्ष नात्याने येथे आवाहन करतो.
काय बोलणार?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चौसष्टावा महापरिनिर्वाण दिवस आहे. त्यानिमित्त आम्ही सर्व महिला बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी इथे जमलो आहोत. आणि अभिवादन करत असताना आम्ही महिला आघाडीच्या महिला मुक्ती मोर्चा याची मी जिल्हा अध्यक्ष आहे, संगीता राजेंद्र भांबरे माझं नाव. मी ह्या माझ्या महिला भगिनी आहेत माझ्यासोबत. आम्ही आज ब्लँकेट वाटपचा उपक्रम हाती घेतला आणि गोरगरिबांना आम्ही रस्त्यावरती जे झोपतात उघड्यावरती ज्यांना निवारा नाही अशा लोकांना आम्ही आज ब्लँकेटची वाटप केली. आणि बाबासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थाने ही आमची श्रद्धांजली आहे. रो दरवेळेस आम्ही अन्नदान करतो, परंतु यावेळेस कोरोना महामारीमुळे आम्ही अन्नदान न करता बाबासाहेब आंबेडकरांना ब्लँक त्यांना श्रद्धांजली म्हणून गरीब लोकांना आम्ही ब्लँकेटचं वाटप केलेले आहे. आणि यापुढेही महिला मुक्ती मोर्चाकडून असेच काही चांगले उपक्रम होतील. ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होईल त्या ठिकाणी महिला आघाडी थ्रू मी माझ्या सर्व भगिनींसह अन्याय ज्या अन्याय ज्या ठिकाणी होईल, जिथे अत्याचार होईल त्या महिलांच्या मदतीसाठी माझी संघटना सर्वप्रथम उपस्थित राहणार आहे. आणि त्यासाठी मी सर्व महिलांना माझ्या परीने जेवढी मदत होईल ती मदत मी करण्यास तयार आहे. बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने आज माझी ही महिला आघाडीकडून श्रद्धांजली. जय भीम, जय महिला मुक्ती मोर्चा.
आजच्या दिवसाबद्दल आपण काय बोलणार?
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौ चौसष्टव्या महानिर्वाण दिनानिमित्त भुसावळ शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी सर्व उपस्थित झालेलो आहोत. आणि लगेच आम्ही अभिवादन करून सर्व जनतेला, समाजाला एक मेसेज देण्याचं काम भुसावळ शहर काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. मेसेज येणाऱ्या काळामध्ये जे भारतीय जनता पक्षाने जे समाजावरती दलित, मुस्लिम, अल्पसंख्याक समाजाला जे त्रास देण्याचं काम केलेले आहे, त्या कामामध्ये लोकांचा येणारे जे आमचं जे सरकार आहे, लोकशाही आघाडीचं जे सरकार आहे, ते सरकार निश्चितच या सर्व दलित मुस्लिमावरती न्याय देण्याचं काम काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेच्या मार्फत नक्कीच होणार आहे. आणि ह्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हीच खरी श्रद्धांजली ठरणार आहे.
मी आज जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभाग तर्फे त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो. आणि आज सांग सांगायला मला खुशी वाटते की पूर्ण जगात बाबासाहेबची घटनाची तारीफ होत आहे, परंतु बी जे पी ज्यापासून सत्तामध्ये आलेली आहे ते घटनाची तोडमोड करून घटना बदलण्याचे षडयंत्र ते रचत आहे, पण ते आम्ही होऊ देणार नाही. हेच आज आम्ही बाबासाहेबांना श्रद्धांजली देण्यासाठी येथे जमले आहे असे मी.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत.
बाबासाहेब आंबेडकरांना आमचा निरोप घेऊन चौसष्ट वर्ष उलटून गेली, परंतु अद्याप बाबासाहेब विचाराने आमच्यामध्ये जिवंत आहेत आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या याच विचाराने प्रेरणा घेऊन याच विचाराने आम्ही मार्गक्रमण करत राहू आणि गोरगरीब तळागाळातील माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी, त्याच्या न्याय अधिकारासाठी वंचित बहुजन आघाडी नेहमी प्रयत्नशील राहील.
हा सहा डिसेंबर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन असून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दलित जनता, अजून इतर समाज, बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी जनता आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, विश्वामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन प्रत्येक व्यक्ती बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी पूर्ण देशभरातून गर्दी चांगल्या पद्धतीने होत आहे. आणि आज आजचा दिवस बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला भारतीय राज्यघटना दिली. त्या राज्यघटनेमध्ये संपूर्ण जातीचा उल्लेख आहे, संपूर्ण जाती धर्माला त्यांनी राज्यघटनेमध्ये आखून दिलेला आहे आणि प्रत्येकाला न्याय देण्याचं काम राज भारतीय राज्यघटनेमध्ये केलं आहे. परंतु हे मनुस्मृतीची जी रा बी जे पी आहे ही राज्यघटना चेंज करण्याचा प्रयत्न करते आहे. असं जर झालं तर आमचा काँग्रेस पक्ष आम्ही त्यांना सोडणार नाही. मी आज मागासवर्गीय विभागाचा प्रदेश समन्वयक म्हणून आज मी आव्हान करतो ह्या बी जे पी सरकारला, ज्यांनी शेतकऱ्यांवर आसूड उचलला आहे तेच शेतकरी एक दिवशी आता इलेक्शनमध्ये त्यांच्यावर आसूड उचलतील अशी मी माझी भाष व्यक्त व्यक्त करतो.